नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 22 जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,50,000, 22 कॅरेट दर आहे 1,38,000, तर 1 किलो चांदीचा दर आहे 2,98,000.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा HP चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात मतदान पथक प्रशिक्षणामुळे शुक्रवारी शाळा सकाळी भरणार, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे निर्देश. मतदान पथकाचे प्रथम प्रशिक्षण शुक्रवारी होणार. सोशल मीडियाच्या विळख्यात अडकलेल्या युवकांसाठी योगाची गरज, योग म्हणजे व्यायाम नव्हे तर जीवनशैली असल्याचे प्रतिपादन. कोवाड महाविद्यालयातील व्याख्यानाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. एकपात्री अभिनय स्पर्धा 2026च्या पार्श्वभूमीवर मोफत प्रशिक्षण. गडहिंग्लज येथे 20 स्पर्धकांचा उत्स्फूर्त सहभाग. रंगमंचावरील वावर व आत्मविश्वास वाढीवर भर.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.